भाजपमध्ये प्रवेश केला तेव्हा दुसऱ्या दिवसापासून माझ्या मनात शंका वाटत होती की माझं आता काय होईल असं मला वाटत होतं. पण आज जर मी लोकांच्या संपर्कात आले, ज्या ज्या गावात गेले त्या गावामधून मला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे की त्यामुळे मला वाटतं की मी हा लोकांना फार मोठा बदल हवा आहे, कारण तेच तेच लोकांना कंटाळवाणं वाटतं आणि त्यामुळे लोकांची अशी कल्पना झालेली आहे की आपण बदल करून पाहावा आणि त्या बदलाला मी एक चांगली व्यक्ती त्यांना मिळाले आणि त्यामुळे लोकांचा मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे असं मला तरी वाटतंय आणि निश्चितच आहे तो उत्स्फूर्त प्रतिसाद. कारण मलाही जाणवलं, सुरुवातीला मलाही भीती वाटली होती की आता काय होईल पुढे म्हणून, पण लोकात गेल्यानंतर मला आता आणि माझंही आता उभारी मलाही आलेली आहे, मलाही आता वाटतंय की काहीतरी आपण केलं पाहिजे. आता हा पक्ष राज्यात आहे, केंद्रात आहे, त्या माध्यमातून आपल्या या गावांचा विकास जसा आपण त्या पक्षातून केला तसा याही पक्षातून आपल्याला सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून करता येईल. चौकुळ गावासारखा कबलायतदार गावकर प्रश्न हा मोठा अजून भिजत पडलेला घोंगडा आहे, मग या पक्षाच्या माध्यमातून आपल्याला सोडवता येईल का असाही एक मनात प्रश्न आला आणि त्यामुळे मला वाटलं की या पक्षात जाऊन आपलं आपल्या या परिसराचा पुन्हा विकास करावा असं मला वाटलं. आता पूर्वी मी या जिल्हा परिषदला असताना मी शिक्षिका म्हणून काम करत होते. शिक्षिका म्हणून काम करताना मला वेळ कमी होता, कारण तारेवरची कसरत होती की हायस्कूल सांभाळणं म्हणजे दहावीचा वर्ग सांभाळणं आणि आणि समाजकार्य करणं, राजकारण करणं, याच्यात मला फार तारेवरची कसरत करावी लागत होती. पण आता मी रिटायर झालेली आहे, आता माझ्याकडे पुष्कळ वेळ आहे आणि आता मी तो लोकांना वेळ देऊ शकेन आणि त्यांचे काही ज्या समस्या असतील ते मला सोडवता येतील असं मला प्रामाणिकपणे वाटतंय.
ह्या भागातला महत्त्वाचा कबुलायतदार गावकर जो प्रश्न आहे या तिन्ही गावातला, तो महत्त्वाचा प्रश्न.
हो.
तुम्ही काँग्रेसमध्ये होता त्यावेळी तो प्रश्न सुटलेला नव्हता.
हो. नव्हता.
नारायण राणेंनी खूप वेळा सांगितलं की तो प्रश्न सोडवतो म्हणून.
हो. सोडवतो.
आज असं तुम्हाला वाटतं का की तुम्ही आता नवीन पक्षात आलात भाजपमध्ये आणि केंद्रात देवेंद्र फडणवीस सरकार आहे आणि त्यासाठी तुम्ही ते तो प्रश्न सोडवण्यासाठी काय प्रयत्न करणार?
हां हं. हो. मी तो प्रयत्न माझ्या परीने जे काय मला योग्य त्या पक्षांकडून जे काय आपल्याला मिळालेलं काही माहिती आहे किंवा कसं प्रकारे आता तो सोडवायचा आहे असं आपण तो मार्ग आहे त्या मार्गाच्याद्वारे किंवा त्या मार्गाने जाऊनच या सरकारकडून आपल्याला महसूल मंत्र्यांकडून सोडवता येईल का असा मी प्रयत्न करणार आहे. म्हणजे तो मार्ग आता ह्यांच्याकडून तोच प्रश्न तसाच ठेवून म्हणजे जशाचा तसा कबलायतदार गावकर गाव आहे अशी आपल्या लोकांची अपेक्षा आहे. त्यांच्या माध्यमातून काय होतं की कुटुंब लावा, त्यांना पाच पाच एकर वाटून द्या, म्हणजे त्याचं काय म्हणतो आपण त्याला आणेवारी करा, हा त्यांचा प्रश्न होता की असं अशा प्रकारे पाच पाच एकर वाटून तो गाव सोडवायचा असं त्यांचं मत होतं. पण आपल्या कबलायतदार गावकर आमच्या गावातल्या लोकांचं असं मत आहे की असं आपल्याला नको आहे, जो जसा आहे कबलायतदार गावकर म्हणून जसा सार्वजनिक गाव होता तसाच तो राहिला पाहिजे, कारण तो गाव आमचा आहे, आमच्या लोकांचा आहे, आम्ही इतकी वर्ष त्याच्यात राहतो आहोत आणि त्याला आम्हाला त्याची आणेवारी नको आहे. जसा आमचा गाव आहे तसाच्या तसा तो राहिला पाहिजे, फक्त महाराष्ट्र शासन बाजूला गेलं पाहिजे अशी लोकांची इच्छा आहे. आता तशा प्रकारे मी प्रयत्न करणार आहे. तो प्रयत्न मी केलेला की पाच पाच एकर वाटून घेणं, पण ते या मोठ्या गावामध्ये ते शक्य झालं नाही की कुटुंब लावणं. आता आज हे कुटुंब झालं तर उद्या आणखी कुटुंब वाढत होतं, पुन्हा काही कुटुंब कमी होत होती. अशा प्रकारे कुटुंब लावणं आणि त्याच्यात तो गो हे जुळत नव्हतं. त्यामुळे असा आपल्याला आता प्रयत्न करायचा आहे की जसा गाव आहे पूर्वी होता कबलायतदार गावकर आणि त्याला लागलेलं नव्याण्णवमध्ये महाराष्ट्र शासन, फक्त महाराष्ट्र शासन बाजूला करून तो गाव जशाचा तसा कबलायतदार गावकर राहिला पाहिजे असा मी प्रयत्न आता करणार आहे. वडील सरपंच होते, म्हणजे माझ्या बालवयातच माझ्यावर या काँग्रेस पक्षाचे संस्कार झाले. त्याच्यानंतर मी लग्न होऊन रामभाऊंच्या घरी आले. ते माझे सासरे अठरा वर्ष सावंतवाडी तालुक्याचे सभापती होते, त्यामुळे ते काँग्रेस पक्षाचे होते, त्यांचे त्या पक्षाचे आमच्यावर संस्कार झाले. मी पाच वर्ष काँग्रेसमधूनच पंचायत समितीत निवडून आले, पाच वर्ष जिल्हा परिषदला निवडून आले. पण आम्ही हा पक्ष आमचा एकनिष्ठ, आम्ही त्या पक्षाशी राहिलो साठ वर्ष, म्हणजे माझ्या वयाच्या साठ वर्षापर्यंत तर मी आता आमच्या मनावर झालेले या पक्षाचे संस्कार आहेत आणि त्यामुळे या पक्षात आम्ही प्रामाणिकपणे आणि निष्ठेने काम केलं. या पक्षासाठी सतत आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला, वाढवण्याचा पक्ष प्रयत्न केला, तो टिकवण्याचा प्रयत्न केला. पण काही आपल्या जर या कार्य आत्ताच्या या कार्यकर्त्यांना आपली जर या पक्षातल्या अशा निष्ठावंत कार्यकर्त्याची जर कदर नसेल तर मग नाईलाजाने मला दुसऱ्या पक्षात जावं लागलं.
आता आपण चर्चा केली आहे आंबोली जिल्हा परिषद मतदारसंघाच्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार सौ सुषमा गावडे यांच्याशी. काय त्यांनी जाणून घेतलं त्यांच्याकडनं की मतदारसंघात काय वातावरण आहे आणि त्या भाजपातनं निवडणूक लढवित आहेत. कॅमेरामन रोहित तांबेसह राजेश नाईक, Kokan Now, Sindhudurg.